नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण कच्च्या कैरीची मस्त चटपटीत चवीची मस्त लुंजी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी एक पावचा तोतापुरी आंबा घेतलेला आहे, कैरी घेतलेली आहे, अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर आपण पावडर मसाले पाहूया. अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे, पाव चम्मच सोप आणि पाव चम्मच धने घेतलेले आहेत. त्यानंतर बघा काळं मीठ घेतलेलं आहे, थोडंसं हिंग घेतलेलं आहे, थोडंसं आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. पाच ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे, एक चम्मच मी लाल तिखट घेतले आणि हळद घेतलेली आहे. चला तर आपण आता लुंजी बनायला घेऊया. बघा कढई छान तापलेली आहे, त्यामध्ये आपण एक चम्मच तेल तापवायला ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा आता खलबत्त्यामध्ये आपण हे जाडसर थोडंसं याची जाडसर अशी भरड बनवून घेऊया. अशी जाडसर भरड बनवून घेतल्याने आपल्या लुंजीची चव सुद्धा वाढते, मस्त असं दाताखाली असं अं, लागत नाही धने वगैरे, अशी प्रकारचे आपल्याला भरड बनवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतलेल्या ते सुद्धा आपण आता जाडसर अशा वाटून घेऊया. बघा लसूण सुद्धा वाटून झालेलं आहे. त्यानंतर बघा आता आपण लुंजीला मस्त फोडणी घालूया. तेल सुद्धा तापलेलं आहे, लसूण घालूया. लसूण आपल्याला थोडासा फ्राय करायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा नाही. त्यानंतर मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण ते सोप, जिरं आणि धने जे वाटून घेतलेले आहे जाडसर भरड ते घालून घेऊया आणि कढीपत्ता सुद्धा घालून घेऊया. बघा कढीपत्ता छान मस्त कढीपत्ता घातला ना चवीला मस्त लुंजी खूप छान तयार होते आपली, मस्त चटपटीत चवीची आपली लुंजी ही तयार होते. बघा अशा पद्धतीची लुंजी बनवून तुम्ही फ्रीजमध्ये आठ ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि आरामशीर खाऊ शकता. मस्त अशी ही लुंजी आपली तयार होते. त्या बघा लसण वगैरे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर जे आपण पावडर मसाले घेतले ते सुद्धा आपण घालून घेणार आहोत. बघा तिखट सुद्धा घालून घेतलेले आहे. त्यानंतर काळं मीठ घेतलं, मीठ घेतलेलं आणि हिंग घेतलेला आहे, तो सुद्धा आपण आता घालून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण कैरी घालून घेऊया. बघा मसाले छान व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आपण कैरी घालूया आणि ती सुद्धा आपण एक ते दोन मिनिटं मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा आता कैरी सुद्धा मस्त मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया. त्यानंतर झाकण ठेवून आपण थोडीशी त्यामध्ये दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेऊया. अशा पद्धतीने वाफ काढून घेतली की कैरी छान मस्त मसाल्यामध्ये फ्राय होते आणि चवीला खूप छान आपली लुंजी तयार होते. बघा लुंजी व्यवस्थित मस्त कैरी छान व्यवस्थित शिजलेली आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. त्यानंतर बघा आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहोत. त्यानंतर बघा याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेला आहे थोडासा आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. छान मस्त कैरी मऊसूद शिजायला आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. त्यानंतर गूळ घेतलेला आहे एक वाटी, तो सुद्धा घालून घेऊया. गुळाचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. तुम्हाला जर साखर आवडत असेल अर्धा गूळ आणि अर्धा साखर घातलं तरी चालेल. चवीला खूप छान ही तयार होते. बघा आता परत आपण मस्त एक उकडी काढून घेऊया.
बघा मस्त आता एक उकळी काढून घेऊया. उकळी आल्यानंतर दहा मिनिटं आपण छान मंद आचेवर लुंजी शिजायला ठेवूया. बघा मस्त अशी आपली लुंजी चटपटीत तयार झाली आहे. दहा मिनिटानंतर बघा बघा मंद आचेवर छान शिजायला ठेवलेली आहे. बघा मस्त अशी चटपटीत चवीची आपली लुंजी झाली होती. बघा यामध्ये जर तुम्हाला रस्सा जर आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, नसेल आवडत तर तुम्ही यामध्ये थोडंसं आणखी शिजायला तुम्ही ठेवून याच्यामधलं जे पाणी आहे थोडंसं पाण्याचं पण कमी करून घे-, घेऊ शकता. पण मला अशा पद्धतीचा असा रस्सा आवडतो, मी अशाच पद्धतीने ठेवणार आहे. बघा मस्त अशी बघा कैरीसुद्धा गल मस्त शिजलेली आहे. बघा आपली चटपटीत अशी मस्त अशी kairichilunji तयार झालेली आहे. चला तर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा मस्त अशी बघा चटपटीत kairichilunji या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते ही. बघा मस्त अशी लुंजी आपली तयार झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.